लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता राजश्रीने राघव आणि सिंधूच्या लग्नाची तयारी करून इकडे आता सिंधूने पिंकीला फोन करतात सावी ही दुसरी तिसरी कुणाच्या नसून शकुंतलाच्या ताब्यात असल्याचे सांगताच आता पिंकी कशी मैत्रिणीच्या नात्याने सिंधूसाठी धावत येते. सिंधूसाठी धावत आलेली पिंकी आता शकुंतलाला पॉलिटिक्सचा कसा झटका दाखवते आणि शकुंतलाच्या तावडीतून सावीची सुटका करून आता सिंधूला सावीला मिळवून देताच इकडे सिंधू ही कशी दबंग स्टाईलने आता राघवच्या नावाचे मंगळसूत्र आपल्या गळ्यात घालते आणि खऱ्या अर्थाने राघव हा सिंधूशी लग्न लावून राघव सिंधू दुसऱ्यांदा पुन्हा कसे प्रेमाने नव्याने एकत्र येतात. तर आता सिंधू ही राणीच्या एकेका पापाचा घडा भरून एक एक पाप आता कसे राघव समोर आणते. तर आता सावीला राणीने कसे किडनॅप केले, आपल्याला कसे दरीत ढकलून दिले, हे सगळे सत्य आता राघवला सांगून राघव आता मधूला कोणती शिक्षा करणार. तर अंकुर हा दुसरा तिसरा कोणी नसून विनायकच असल्याचे सत्य राघवला सांगताच राघव आणि सिंधूचे चौकोनी कुटुंब कसे एकत्र होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता राजश्रीने राघव आणि सिंधूच्या लग्नाची जोरदार तयारी केलेली असते. इकडे मात्र मधूने सिंधूला ठणकावून सांगितलेले असते की काही जरी झालं तरी राघवसोबत च्या लग्नाचे सगळे विधी हे माझ्यासोबतच होणार आहे, तेव्हा तू तुझी बॅग भरून लवकरच जर तुला सावी मिळाली तर सावी सगट या घरातून निघून जायचंस. तेव्हा आता सिंधूने देखील मधूला ठणकावून सांगितलेलं असतं की राघवची वेडिंग तर तुझ्यासोबतच होणार आहे, पण मलासुद्धा लग्नाची खोटी खोटी तयारी करू दे ना. तेव्हा आता मधूसुद्धा आता लग्नासाठी तयार झालेली असते आणि राघवची उष्टी हळद आपल्यालाच लागणार, यामुळे आता मधू खूप खुश झालेली असते. इकडे मात्र गोदा मावशीने तिच्या हुशारीने आता राघवला लावलेली उष्टी हळद ही सिंधूलाच दिलेली असते आणि मात्र मधूच्या हळदीमध्ये खुजलीची पावडर टाकून आता मधूला खूप ती हळद लावताच खाज सुटलेली असते आणि मधूच्या अंगाला खाज सुटून मधूचे खूप हाल झालेले असतात. इकडे मात्र राघवची उष्टी हळद सिंधू ही लावून खऱ्या अर्थाने आता राघव आणि सिंधूची हळदसुद्धा विधिपूर्वक झालेली असते. इकडे मात्र राणीचा मोठा जळफळाट झालेला असतो हे आणि हे कसं काय झालं, नक्कीच त्या गोदाने काहीतरी केलं की काय अशी भीती आता राणीला वाटते. पण हुशारीने गोदा मावशीने आता वेळ निभावून नेलेली असते. इकडे आता दुसऱ्या दिवशी लग्नाची तयारी जोरदार सुरू झालेली असते आणि आता काही जरी झालं तरी या कृष्णाला तिला तिच्या सावीला देऊन तिला या घराबाहेर काढायचं असे आता मधूने पक्के ठरवलेले असते. आणि त्यासाठी आता मधू ही शकुंतलाला कॉल करून पूर्ण प्लान करून आता सावीला आता किती वाजता पाठवायचे, कसे पाठवायचे ते सगळे सांगते. एकदा काही कृष्णा सावीला घेऊन या घरातून गेली तर मग ऐन वेळेस राघवसोबत आपणच लग्न लावणार आणि मग आपणच कायमचे राघवचे होणार. हा पूर्ण प्लान आता मधूने आखलेला असतो. इकडे आता मधूची पार्टनर ही दुसरी तिसरी कोणी नसून शकुंतला असल्याचे आता सिंधूला समजलेले असते. आणि आता आपल्याला जर राघवसोबत लग्न करावायचे जर असेल आणि त्यासाठी आपल्याला सावीला सोडवायच पाहिजे आणि आता सावी ही शकुंतलाच्या तावडीत आहे, तेव्हा यासाठी आपल्याला फक्त एकच व्यक्ती मदत करू शकते आणि ती म्हणजे पिंकी असे लक्षात येताच आता सिंधूने पिंकीला फोन केलेला असतो. तेव्हा आता पिंकी म्हणते की बोल ना. तर लगेचच सिंधू म्हणते की पिंकी, मधूची पार्टनर दुसरी तिसरी कोणी नसून शकुंतला आहे, तिने सावीला किडनॅप केलंय, तेव्हा मला तुझ्या मदतीची गरज आहे. ते ऐकताच पिंकीला मोठा धक्का बसलेला असतो. पिंकी म्हणते की सिंधू, तू काही काळजी करू नकोस, मी शकुंतलाकडून त्या सावीला तुला घेऊन देतेच, तू तिकडे फक्त राघव सोबत लग्नाची तयारी कर आणि त्या मध्ये मध्ये करणाऱ्या मधूला कायमचं धडा शिकून घराबाहेर काढ. तू इकडे सावीची काळजी करू नकोस, त्या शकुंतलाला मी असा काही धडा शिकवते आणि सावीला मी लग्नातच घेऊन येईल. इकडे आता पिंकी ही शकुंतलाकडे येते आणि म्हणते की शकुंतला देवी. तर पिंकी आलेली बघून शकुंतलाला खूप आनंद झालेला असतो. शकुंतला म्हणते की पिंकी मॅडम, अहो या ना तुम्ही, आणि तुम्ही काय येण्याचा त्रास घेतला, मला सांगितलं असतं तर मी तुम्हाला न्यायला आले असते. तर पिंकी म्हणते की शकुंतलाजी, मी आजपर्यंत कुणालाही त्रास दिला नाही, कारण पक्षात मी नेहमी चांगलं काम करत राहिले, पण तुम्ही तर गद्दार निघालात. तर शकुंतला म्हणते की पिंकी मॅडम, अहो असं का बोलताय, मी सुद्धा पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करते. तेव्हा आता पिंकी म्हणते की तुम्ही पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करताय की नाही हे आम्हाला कसं ठाऊक. तेव्हा आता शकुंतला म्हणते की काय झालं पिंकी मॅडम. तर आता पिंकी म्हणते की अहो कुणाच्या तरी सांगण्यावरून तुम्ही कुणाच्या तरी मुलीला किडनॅप करता आणि परत वरून आम्हाला सांगता की काय सांगता. तेव्हा आता शकुंतला म्हणते की पिंकी मॅडम, कुणाला किडनॅप केलं आहे आम्ही. तेव्हा आता पिंकी म्हणते की मला तुम्ही तुमच्याच तोंडाने सांगा, माझ्या तोंडाने कशाला तुम्ही खरं वदवून घेता. तेव्हा आता शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता शकुंतला काहीही सांगत नसते. तेव्हा पिंकी म्हणते की हे बघा मी सांगते, रत्नपारख्यांच्या घरातील त्या मध्ये मध्ये करणाऱ्या मधूचे ऐकून तुम्ही त्या सिंधूच्या पोरीला किडनॅप केलंय आणि मला सगळं माहीत आहे. आणि तुम्ही जर त्या सिंधूच्या पोरीला माझ्याकडे दिलं नाही तर पक्षामध्ये लोकांना आणि सगळ्यांना जर हे समजलं तर तुमचे काय इज्जत राहील तुम्हाला कळतंय का? तुम्हाला काहीच ठाऊक नाही. अहो, मी पक्षामध्ये तुम्हाला मोठ्या पदावरचं स्थान देण्याचा विचार करत होते आणि तुम्ही हे काय केलं? तेव्हा आता शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. पिंकी म्हणते की तुमच्या इज्जतीचा प्रश्न आहे आणि बघा तुम्हाला काय करायचं. लवकरच जर हा मॅटर तुम्ही सॉल्व्ह केला नाही तर सगळ्या लोकांपर्यंत ही न्यूज पोचल आणि मग तुमचे राजकारणातील स्थान तुम्हाला कायमचं गमावावं लागेल. तेव्हा आता शकुंतला म्हणते की खरंच पिंकी मॅडम, माझं चुकलं, पण मला आता यामध्ये तुम्ही मदत करा आणि प्लीज पक्षामध्ये माझी बेइज्जती करू नका. तर आता लगेचच पिंकी म्हणते की त्या सिंधूच्या पोरीला तुम्ही माझ्याकडे द्या, त्याचं काय करायचं ते मी ठरवते. तर आता लगेचच मोठ्या हुशारीने पिंकीने शकुंतलाच्या तावडीतून सावीची सुटका केलेली असते. आता इकडे मधू ही पूर्ण तयारीनिशी सिंधूची बॅग भरून रेडी असते. मधू म्हणते की थोड्याच वेळात तुला गोदामावशीला दत्तक घेण्यासाठी सावी मिळणार आहे. सावी तुला मिळाली ना की लगेच तू येथून निघून जायचंस. तेव्हा आता सिंधूसुद्धा काळजीत पडलेली असते. इकडे आता राजश्री, रत्नाकर काकू सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता राघव सिंधूच्या लग्नाची सगळी तयारी होऊन अखेर आता मधू ही सिंधूला खुणावत तेथून जाण्यासाठी सांगते. इकडे आता पिंकी ही सिंधूला कॉल करते आणि सावीला तिने आपल्या ताब्यामध्ये घेतल्याचे सांगते. त्याचबरोबर आता इकडे सिंधू काही लग्न मंडपात दिसत नाही, तेव्हा राजश्री म्हणते की ती तिच्या रूममध्ये असेल, थांबा मी बोलून आणते. तर आता सिंधू कुठेच दिसत नसते. तेव्हा आता इकडे सगळीकडे गोंधळ उडतो. तर आता मधू खूप खुश झालेली असते आणि आता आपले राघवसोबत लग्न होणार यामुळे मधूला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता राघव हा लग्न मंडपात उभा असतो, पण आता सिंधू तिथे नसल्यामुळे राघवला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता गुरुजी हे पटकन नवऱ्या मुलीला घेऊन येण्यासाठी सांगतात. तर आता काय करायचं हा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि आता मधू राघवला म्हणते की राघव, अरे कृष्णा तर पळून गेली. तेव्हा आता राघवला देखील मोठा धक्का बसलेला असतो.
आणि आता काय करायचं? तेव्हा आता काकू म्हणते की राघव, मी तुला सांगत होते की त्या कृष्णावरती विश्वास ठेवू नकोस, काय झालं बघितलं का? आणि आज जर हे लग्न झालं नाही तर रत्नपारख्यांची किती बेइज्जती होईल तुला माहिती आहे का? ते काही नाही, आता हे इथे लग्न झालंच पाहिजे आणि सिंधूऐवजी आता मधूसोबत तू पुन्हा लग्न कर. तर मधू खूप खुश झालेली असते आणि पटकन आता मधू ही राघवसोबत लग्न करण्यासाठी समोर येते आणि आता राघव समोर उभा राहताच आता गुरुजी सुद्धा आता मंत्र म्हणायची तयारी करतात, पण तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येत मधूला म्हणते की बाजूला हो आणि आता राघव समोर लग्नाला उभी राहते. तर आता सिंधू तिथे आल्याचे बघताच आता मधूला मोठा धक्का बसतो आणि आता शकुंतलाच्या तावडीतून सावीची सुटका करून आता मधूच्या बापाचा हंडा फोडून सिंधू कशी राघवसोबत लग्न करते आणि राघव सिंधूचे अंकुर आणि सावीसोबत चौकोनी कुटुंब कसे एकत्र होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.